माहीतच आहे, सर्वश्रुत आहे. पहिल्या भारतीय महिला शिक्षिका म्हणून ज्यांना मान दिला जातो त्या म्हणजे सावित्रीबाई फुले. 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे त्यांचा जन्म झाला. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचं लग्न ज्योतिबा फुलेंशी झालं. परंतु ज्योतिरावांनी त्यावेळच्या ज्या प्रथा आहेत त्या प्रथा त्याचा विरोध करत करत त्यांनी महिलांचं शिक्षण किती महत्त्वपूर्ण आहे त्यांनी ओळखलं. त्याची सुरुवात जी आहे ते आपल्या घरातूनच त्यांनी केलेली आहे. शिक्षणाची सुरुवात, स्त्री शिक्षणाचा त्यांनी जो वसा घेतला तो पूर्णत्वाला नेण्यासाठी त्यांनी जे काही कार्य केलं ते आपल्या घरापासून त्याची सुरुवात केली. आणि यामध्ये अगदी आपल्या पत्नीला शिक्षणाचा धडा देत असताना तुला समाजसुद्धा सुधारायचा आहे ही त्यांच्यामध्ये एक शिकवण जी आहे ती त्यांच्यामध्ये रुजवली. आणि म्हणूनच सावित्रीबाई फुले यांनी त्या काळामध्ये लोकांचा रोष पत्करून लोकांनी त्यांना नाना विविध प्रकारे त्रास दिला. अगदी त्यांच्यावर शेणगोळे फेकले, दगड टाकले, शिव्या दिल्या, तरीसुद्धा त्यांनी त्यांचं जे व्रत हाती घेतलेलं होतं ते त्यांनी निर्धारानं पुढे नेण्याचं काम केलं. उलट त्या लोकांना त्या म्हणायच्या, तुम्ही कितीही शेणगोळे फेकलात, कितीही मला त्रास दिलात, कितीही शिव्या दिल्यात, तरीसुद्धा मी कधीही माझ्या या कामातून परावृत्त होणार नाही. आणि म्हणूनच आज बघतो आहोत प्रत्येक स्त्रीला शिक्षणाचा जो मूलभूत अधिकार जो मिळालेला आहे तो या एका स्त्रीमुळेच. आणि म्हणून मी इथं आज उभी आहे तुमच्यासमोर ती पण यांच्यामुळेच कदाचित. आणि तुम्हीही शिक्षणाचा जो काही इथून पुढे जो काही शिक्षणाचा उत्कर्ष साधणार आहात तोही फक्त या स्त्रीमुळेच. आणि म्हणूनच अशा या स्त्रीचं स्मरण करणं, आजच्या दिवशी त्यांना विनम्र अभिवादन करणं खूप गरजेचं आहे. महिला शिक्षिका, समाज सुधारक म्हणून त्यांनी जी काही ख्याती मिळवली, खरं तर त्यांचं कार्य माझ्यासारख्या स्त्रीनं सांगणं म्हणजे मी तोडकीच आहे त्यांच्यासमोर, तरीसुद्धा मी एक थोडक्यात त्यांचा एक प्रसंग सांगते की ज्यावेळेस 1897 साली प्लेगची साथ जेव्हा सुरू झाली होती, या प्लेगच्या साथीमध्ये गावेच्या गावे ओस पडू लागलेली होती आणि यामध्ये या अशा लोकांची सेवा करण्याचं काम या स्त्रीनं केलेलं होतं. आणि अशी सेवा, या लोकांची सेवा करत असताना तिनं आपल्या स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा केली नाही. तिनं या लोकांसाठी आपला देह ठेवलेला आहे. अगदी अशा लोकांची सेवा करत असताना पुणे येथे 1897 येथे झालेली जी प्लेगची साथ निर्माण झाली होती, संसर्गजन्य रोग होता तो, तरीसुद्धा त्या डगमगल्या नाहीत, घाबरल्या नाहीत. त्यांनी त्याचा निकराने प्रतिकार करण्याचं काम केलं आणि लोकांची सेवा करत असतानाच त्यांनाही संसर्ग झाला आणि मग 10 मार्च 1897मध्ये त्यांचा त्याच्यामध्येच अंत झाला.